नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. चला मित्रांनो, बघूया आज दुपारनंतर महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया आपण महाराष्ट्राच्या आणि भारताच्या कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्याला कमी दाब क्षेत्र आहे. तर साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक नव्याने एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि अरबी समुद्रात या ठिकाणी आपल्याला एक डीप डिप्रेशन आहे. तर या दोघांच्यामधून एक जोड रेषा गेलेली आहे आणि यांच्या आसपास भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो आणि हा बंगालच्या उपसागराचा कमी दाब क्षेत्र महाराष्ट्राकडे येणारी शक्यता दाट आहे. चला मित्रांनो, आजचा दुपारनंतर हवामान अंदाज बघूया. तर आज दुपारनंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी जिल्ह्यात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे काही भाग, अहिल्याबाईनगरचे काही भाग, पुणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो विजांच्या कडकडासह. तर लातूरचे काही भाग, धाराशिव, नांदेड, परभणी, बुलढाण्याचे काही भाग, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, मुंबई या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर याच काळामध्ये आपल्याला नाशिकचे राहिलेले भाग, जळगाव, बुलढाणा, यवतमाळचे काही भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर याच काळामध्ये आपल्याला गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावतीचे राहिलेले भाग, अकोला या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भात पावसाचे प्रमाण मात्र कमी आहे, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा भागात आपल्याला येणाऱ्या दिवसात अजून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्याचा पाऊस राहणार. तर सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.